Shri Sai Sansthan employees cooperative credit society Shirdi, taluka Rahata या संस्थेच्या सन 2024 ते 29 या 5 वर्षासाठी संचालक मंडळ निवडणूक या ठिकाणी सुरू आहे. सकाळी 8 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत मतदान आहे. एकूण 1666 एवढं मतदान आहे. एकूण 5 मतदान केंद्र त्या ठिकाणी केलेले आहेत. प्रत्येकी पहिल्या 1 ते 4 मतदान केंद्रावर 340 एवढं मतदान आहे आणि शेवटच्या मतदान केंद्रावरती 306 एवढं मतदान आहे. तर प्रत्येक मतदान केंद्रामध्ये जे आहे ते 5 मतपत्रिका म्हणजे जे 5 मतदारसंघ आहेत त्याच्या 5 मतपत्रिका दिल्या जात आहेत. प्रत्येक मतदाराला गेटच्या बाहेरून जे आहे ते आपल्या गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांच्या मार्फत दिल्या जाणारी एक स्लिप आहे की त्याच्या मतदार यादीमधला त्याचा ओळख पटवून त्याच्या यादीतला क्रमांकाची खात्री करून त्याला आपण त्या ठिकाणी एक स्लिप देत आहे. ती स्लिप आणि त्याचं ओळखपत्र घेऊन मोबाईल त्यांनी बाहेरच ठेवायचा आहे. त्यांनी त्या संबंधित मतदान केंद्रामध्ये जायचे. तिथं पुन्हा त्याची ओळख पटवली जात आहे. त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्याला त्या ठिकाणी शाई लावली जात आहे. तिथं पोलिंग एजंट बसले आहे प्रत्येक पॅनलचे, ते देखील ओळख पटवताना ते खात्री करते की तो तोच मतदार आहे. त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर पहिली सर्वसाधारण मतदारसंघाची त्या ठिकाणी मतपत्रिका त्या मतदाराला दिली जात आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते 38 उमेदवार उभा आहे. त्याच्यापैकी त्यांना जे आहे 12 उमेदवार जे आहे ते निवडून द्यायचे आहे. म्हणजे मॅक्सिमम त्यांना 12 त्या ठिकाणी बाणफुलीचे शिक्के मारता येत आहेत. या ठिकाणी EVM मशीनचा वापर केलेला नाही आहे, तर आपले जे पारंपरिक मतपत्रिका आहे त्याचा वापर केलेला आहे. पहिली सर्वसाधारणचं मतदार झाल्यानंतर त्याला अनुसूचित जाती जमाती आणि महिला मतदारसंघाची मतपत्रिका दिली जात आहे. त्याच्यावर महिलामध्ये त्यांना 2 मतदान करण्याचा अधिकार आहे आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये 1 मतदान करण्याचा अधिकार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या ठिकाणी जे आहे ती VJNT आणि OBC या 2 मतदारसंघाच्या 2 मतपत्रिका दिल्या जात आहे. त्याच्यावर त्यांनी एक एक मतदान करायचे आणि ते मतदान करून त्यांनी बाहेर यायचं. अशा प्रकारे आता जवळजवळ 125 130 एवढं प्रत्येक सरासरी मतदान झालेलं आहे. आता सगळे कर्मचारी हे एम्प्लॉई असल्यामुळं आणि आज या ठिकाणी सुट्टी नसल्यामुळं प्रत्येकजण ड्युटी करून या ठिकाणी मतदानाला येतोय. आता ह्या 12च्या शिफ्टमध्ये जे आहे ते चेंजमुळे थोडीशी गर्दी आपल्याला या ठिकाणी मिळते, पण सर्वसाधारण मतदार केंद्रावर मतदारसंघामध्ये जास्त मतदान असल्यामुळं आपण त्या ठिकाणी 2 मतदान कक्ष लावलेला आहे की जेणेकरून गर्दी होणार नाही, कारण त्या ठिकाणी त्यांना जास्तीचे शिक्के मारायचे आहे. साधारणपणे 4 वाजता 95 ते 98% एवढं मतदान होण्याची शक्यता आहे. 4 वाजल्यानंतर 4:30 वाजता आपण याच शाळेमध्ये याच ठिकाणी मतमोजणी घेणार आहे. त्याच्यासाठी आपण 2 मतमोजणी केंद्र तयार केलेले आहे. एका ठिकाणी आपण सर्वसाधारण मतमोजणी करणार आहे मतदारसंघाची आणि दुसऱ्या केंद्रावर जे आहे ते राखीवच्या 4 मतदान केंद्राच्या ची आपण मतमोजणी करणार आहे. साधारणपणे संध्याकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत सर्व मतमोजणी या ठिकाणी संपुष्टात येईल.